परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्री देणारे तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज कपिल बुद्धविहार, अशोकनगर, नवी वस्ती, बडनेरा येथे संपन्न होत आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो, तेव्हा आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आदरणीय मदनजी मेश्राम सर, त्याचबरोबर आदरणीय नयनजी मोंडे सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महामानवांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं.
आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. तथागत भगवान बुद्ध के जय. तथागत भगवान भारतीय संविधानाचा धम्मध्वजाचा धम्मध्वजाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा एकच साहेब एकच साहेब एकच साहेब जय भीम, जय भीम, जय भीम,
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.
लवकरात लवकर विहारामध्ये येण्याची दक्षता घ्यावी. अवघ्या 5 मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या उपक्रमाला, वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, बालबालिका यांनी लवकरात लवकर विहारात येण्याची दक्षता घ्यावी.
जय भीम, जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. तसेच आजच्या या वंदनेला उपस्थित पूजनीय भंते नागसेनजी यांना पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजित होणारी ही 314वी वंदना कपिल बुद्धविहार अशोकनगर या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या मुक्तिदात्यांचं आपल्याला अभिवादन करायचं आहे. तर आजच्या या प्रसंगी सर्वप्रथम मी इथे उपस्थित सर्व महिलांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला, पुष्प अर्पण करून, मेणबत्ती लावून त्यांनी अभिवादन करावं. उपस्थित सर्व महिला. तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. नंतर सन्माननीय नयन मुंडेजी यांना विनंती करतो की त्यांनी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन. त्यानंतर भीम मानवंदना गीत होईल. सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहावं.
परेड सावधान. शुरू कर. जय भीम, जय भीम नाम की जय.
संविधान देश लिखिता रामजी विकासक पाळ कुलात तेजस चौदावी रत्न ज्ञान सागरा वंदन तुझला चरणे नमामितो माता तव समजगिया नाहो हक्क सुख प्राणिया दिला जाळे भ्रष्ट म्हणूला जय भीमतारक तुम हो बुद्ध धम्म देयक जीवना जय हे बुद्ध हे भीम हे जय जय भीम बुद्ध हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. सगळ्यांनी.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammasādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetaṃ.